कागल-मुरगूड मार्गावर व्हन्नूर जवळ भीषण अपघात. अपघातात 200 बकऱ्यांचा मृत्यू. आज पहाटेच्या सुमाराला बकरी वाहतूक करणाऱ्या एका ट्रकचा KA 11 D 0927 याचा भीषण अपघात झाला. मुंबईहून गारगोटीकडे निघालेल्या या ट्रकमध्ये असलेल्या सुमारे 350 बकऱ्यांपैकी 200हून अधिक बकऱ्यांचा जागीच मृत्यू झाला. पहाटे 5 वाजण्याच्या सुमाराला हा अपघात झाल्यानं परिसरात हळहळ व्यक्त होतीये. घटनास्थळी उपस्थित असलेल्या नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार हा अपघात व्हन्नूर जवळील पुलाच्या अगदी जवळ झाला. पुलाजवळील तीव्र वळणावर ट्रकवरील चालकाचं नियंत्रण सुटलं. नियंत्रण सुटलेल्या वेगात ट्रक थेट पुलाच्या कठड्याला जाऊन धडकला आणि पुढं तोल जाऊन रस्त्यावर पलटी झाला. अपघाताच्या भीषणतेमुळे ट्रकमधील बकऱ्या मोठ्या प्रमाणावर जखमी झाल्या आणि 200हून अधिक बकऱ्यांचा जागीच मृत्यू झाला. पोलिसांकडून अपघाताची नोंद झाली असून अपघातानंतर तातडीनं स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केलं. ट्रक पलटी झाल्यामुळं आतमध्ये दबलेल्या जिवंत बकऱ्यांना बाहेर काढण्यात आलं आणि त्यांना दुसऱ्या वाहनातून पुढील प्रवासासाठी पाठवण्यात आलं. या घटनेची नोंद कागल पोलिसांनी घेतली असून अपघाताच्या नेमक्या कारणांचा तपास पोलीस करतायत. या अपघातामुळे संबंधित बकरी मालकाचं मोठं आर्थिक नुकसान मात्र झालंय. न्यूजशाहीसाठी मुरगुड प्रतिनिधी सर्जेराव भाट.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.